वंचित बहुजन आघाडीने बैठक बोलावली आहे. शिरूरचे उमेदवार मंगलदास बांदल यांच्यासाठी वंचितची रणनीती आता पाहायला मिळते. शिरूर लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीने बैठक बोलावली आहे. बैठकीत शिरूर लोकसभेच्या प्रचारासंदर्भात नियोजन केलं जाणार आहे. मंगलदास बांदल हे शिरूरचे उमेदवार आहेत. वंचितचे कार्यकर्ते शिरूरमध्ये आता कामाला लागलेले पाहायला मिळत आहेत. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, आता वंचितकडून बैठक ही आयोजित करण्यात आलेली आहे, काय अधिकची माहिती?
नीलम, खरं तर अतिशय चुरशीची ही शिरूर लोकसभा मतदारसंघाची संपूर्ण निवडणूक होताना पाहायला मिळणार आहे. कारण का एकीकडून महाविकास आघाडीकडून अमोल कोल्हे असणार आहेत आणि महायुतीकडून शिवाजीराव आढळराव पाटील असणार आहेत आणि या सगळ्यांच्या मध्ये जी आहे ती एंट्री वंचित बहुजन आघाडीने घेतलेली पाहायला मिळते. वंचित बहुजन आघाडीकडून मंगलदास बांदल यांचं नाव जे आहे जाहीर झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये वंचितचे कार्यकर्ते जे आहेत ते आता प्रचार यंत्रणेमध्ये उतरलेले पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे वंचितकडून जे प्रकाश आंबेडकर जे आहेत त्यांची देखील मोठी सभा येत्या काही दिवसांमध्ये जी आहे ती या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ही सगळी प्रचाराची रणधुमाळी जी आहे ती सध्या संपूर्ण मतदारसंघामध्ये सुरू झालेली पाहायला मिळते. कार्यकर्त्यांना सूचना गेलेल्या आहेत. वंचितचे जे पहिल्यापासूनचे हार्डकोर कार्यकर्ते मतदारसंघामध्ये होते त्या सगळ्या कार्यकर्त्यांना जे आहे ते निरोप पाठवण्याची सुरुवात जी आहे ती मंगलदास बांदलांनी केलेली आहे. तर मंगलदास बांदल यापूर्वी वेगळ्या पक्षात होते आणि वेगळ्या पक्षातून ते वंचितमध्ये आलेले होते. त्यामुळे तो कार्यकर्त्यांशी कनेक्ट जो आहे तो वंचितच्या त्यांना करायचा आहे आणि त्याची तयारी सध्या प्राथमिकदृष्ट्या सध्या मंगलदास बांदल करत असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे आगामी काळामध्ये मंगलदास बांदल नेमका या सगळ्या वंचितच्या कार्यकर्त्यांना कशा प्रकारे विश्वासात घेऊन प्रचाराची यंत्रणा जी आहे ती शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये राबवतात आणि किती मोठा फटका मंगलदास बांदलांच्या उमेदवारीमुळे महाविकास
नक्कीच याचे अपडेट आम्ही रोहन आपल्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.